देव पाहावयासी गेलो आणि देवची होऊनी बैसिलो, हे वाक्य आपण बऱ्याच वेळेस ऐकलं असेल. पण अर्थात अशी एक घटना घडली की देव पाहावयासी गेले आणि जीवच गमावून बसले. आपण एक घटना बघणार आहोत. ही घटना आहे अक्षता कुणाल म्हात्रे, नवी मुंबई कल्याण ह्या परिसरातील ही घटना आहे की जी एक महिला मन शांती लाभावी म्हणून मंदिरात जाते, पण मंदिरामधून परतच येत नाही. मग झालं काय असं, तर आज सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. नवी मुंबई ठाणे येथील घोळ गणपती मंदिर या ठिकाणी 6 जुलै रोजी एक विवाहित महिला जिची बलात्कार करून पुजाऱ्यांनी हत्या केलेली आहे आणि मृतदेह फेकून दिलेला आहे. तर मग ही हत्या कोणी केली, तर आज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आपण. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज अनेक ठिकाणी आंदोलन झाली, कारवाईची मागणी झाली, मोर्चे निघाले, रोष व्यक्त केला जातोय, पण खरंच अक्षताचा जीव परत येईल का? आज नवी मुंबई, दिल्ली, मुंबई, ठाणे ज्या ठिकाणी घटना घडली अशा अनेक ठिकाणी आंदोलने केले, याचे पडसाद उमटले. आज हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं याची मागणी जोर धरू लागली. राजकीय पुढाऱ्यांनी हस्तक्षेप केला, दखल घेतली, कारवाईची मागणी केली, 4-5 जणांना अटकही झाली. तर आज ह्या घटनेसंदर्भात आपण डिटेल जाणून घेणार आहोत. अक्षता कुणाल म्हात्रे, पती कुणाल म्हात्रे, सासू मंदा म्हात्रे. आज एक महिला घरातून बेपत्ता होते आणि पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी पती जातोय. पोलीसच विचारताय का तुम्ही शोधा किंवा चौकशी करा, नंतर बघू, तक्रार घेतली जात नाहीये आणि त्या महिला पोलिसाचंही निलंबन होतं. तर घोळ गणपती मंदिराचे पुजारी बालकनाथ महाराज हे गावी गेलेले असतात, त्यांच्या ठिकाणी जागेवरती सेवक म्हणून किंवा पुजारी म्हणून 3 ठिकाणी 3 पुजारी तिथं काम करताय. महिलेला बघून त्यांची वासना फिरते आणि चहामधून जेवणामधून तिला गुंगीच्या गोळ्या दिल्या जात आहे. तर नवी मुंबई या ठिकाणची जे बेलापूर आहे, बेलापूरचे रहिवासी ही महिला आहे. 6 जुलैला सासरच्या मंडळीसोबत काहीतरी वादविवाद झाला, घरची मंडळी त्रास द्यायची आहे, मुलबाळ नाही अशा पद्धतीनं माहिती समोर येते. तर एक साधारणतः 10 वाजता ह्या महिलेचा वादविवाद घरामध्ये झाला आणि घरातून ही महिला बाहेर पडली. मनाला मन शांती मिळावी किंवा देवाच्या दरबारी जाऊन थोडंसं शांत व्हावं, शांत डोक्याने विचार करावं म्हणून ती घोळ गणपती या ठिकाणी मंदिरात आली. शेळे फाट्यावरती जो मंदिर आहे गणपतीचे या ठिकाणी ती आली. दुपारपर्यंत मंदिरातच बसली. मग तिथं जे सेवेकरी होते, जे काम करणारे लोक होते, जे पुजारी होते मेन, ते तर गावी गेलेले होते उत्तर प्रदेशला. मग ही महिला मंदिरातच बसून आहे. या मंदिरात जवळजवळ 3 सेवेकरी तिथं काम करत होते. तर या मंदिरात एक राजस्थानचा वय वर्ष 62 श्याम सुंदर शर्मा हा होता. त्यानंतर उत्तर प्रदेशचा वय वर्ष 45 संतोष कुमार मिश्रा व उत्तर प्रदेशचाच राजकुमार पांडे हे 3 सेवेकरी म्हणून ते काम करत होते. तर मुख्य पुजारी बालकनाथ महाराज हे गावी गेलेले होते. तर ही महिला इथंच बसून आहे. मग त्यांनी महिलेसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला, गोड गोड बोलण्याचा प्रयत्न केला आणि काय झालं, कसं झालं, काय घटना आहे या पद्धतीनं थोडंसं महिलेशी जवळीक साधली आणि जवळीक साधल्यानंतर ही महिला बऱ्याच वेळची इथं आहे म्हणून ह्या महिलेला त्यांनी नाश्ता पाणी दिलं आणि चहा पण दिला. तर चहामध्ये भांगेच्या गोळ्या त्यांनी मिक्स केल्या. भांगेच्या गोळ्या टाकल्यानंतर ह्या महिलेची थोड्याच वेळात शुद्ध हरपली. शुद्ध हरपल्यानंतर दिवस मावळतीला आलेला होता, दिवस बुडला. ही महिला शुद्ध हरपली म्हणून यांनी आता हिच्यासोबत काहीतरी कृत्य करायचं म्हणून भांगेच्या गोळ्या दिल्या. तिची शुद्ध हरपल्यानंतर तिला एका खोलीत नेलं गेलं आणि ह्या तीनही नराधमांनी रात्रभर तिच्यावरती बलात्कार केला. रात्रभर मग पूर्ण रात्र यांनी काय करायची ती काशी केली. नंतर दिवस उघडला, या महिलेची शुद्ध म्हणजे शुद्ध आली तिला आणि सकाळी जाग आल्यानंतर तिच्या लक्षात आलं का रात्रभर आपल्यासोबत काय घडलंय, आपण रात्रभर इथेच पडून आहोत. सर्व प्रकार तिच्या लक्षात आला. लक्षात आल्यानंतर महिलेनं आता आसऱ्यासाठी आधारासाठी आरडाओरड करायला सुरुवात केली. तर ह्या नराधमांचं लक्ष तिच्यावरतीच होतं. यांनी तिला त्या खोलीत तसंच दाबलं तर तिचं सोबत झटापट झाली. डोकं त्यांनी तिचं जमिनीवरती आपटलं. आता हे आपलं बिंग फुटेल म्हणून त्यांनी ह्या महिलेचा गळा दाबून खून केला. दिवसभर मृतदेह एका खोलीत ठेवला आणि रात्री अंधार पडल्यावरती मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये डोंगर दरीमध्ये खोल हा मृतदेह फेकून दिला.
फेकून दिला. नंतर 3 दिवस गेल्यानंतर 9 तारखेला म्हणजेच 9 जुलैला हा मृतदेह कोणाचा पडलेला आहे, काय झालेलं आहे हे चौकशी अंती लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर हा विषय नेमका काय घडलेला आहे तर शिळा पोलीस स्टेशन, शिळा डाकघर पोलीस स्टेशनला याची सूत्रे हलवण्यात आली आणि मंदिराच्या आजूबाजूची परिस्थिती सगळी चौकशी करण्यात आली आणि चौकशी अंती पोलिसांचा संशय मंदिरातील पुजाऱ्यांवरतीच बळावला. पुजाऱ्यांवरती संशय बळावल्यानंतर मुख्य पुजारी ते इथं नाही आहे, पण हे तिघं नराधम इथं होते. तर पोलिसांनी ज्यावेळेस त्या तिघांना खाक्या दाखवल्या, पोलिसी खाक्या दाखवल्या, तर ते पोपटावानी बोलायला लागले. तिथेच त्यांना बेड्या ठोकल्या आणि त्यांची रवानगी पोलीस कोठडीमध्ये केली. पोलीस कोठडीमधून कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी दिली. मग इथं ह्या तिघांनाच अटक झालेली नसून त्यानंतर चौकशीमध्ये अशा काही गोष्टी निष्पन्न झाल्या की ह्या महिलेला मूलबाळ नसल्यामुळं तिला मानसिक त्रास दिला जायचा, शारीरिक त्रास दिला जायचा. त्यानंतर सासरच्यांकडून पैशाची देवाणघेवाण व्हावी म्हणून नवरा तिला, सासू तिला त्रास द्यायचा. मग तिचा नवरा कुणाल म्हात्रे व सासू मंदा म्हात्रे या दोघांनाही अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्यांनाही कोर्टात हजर करून न्यायालयीन कोठडी देण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या घटनेसंदर्भात? का खरोखरच अक्षता म्हात्रेची चूक होती? मंदिरात जाणं, देवाच्या दरबारात जाणं ही तिची चूक होती का? मग महिलांनी आता मंदिरात जाणे सोडावे का? तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? नवीन अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर जशी ही घटना घडली तर पतीने NIR police station आहे तिथं जवळच, तिथं 11:30 वाजता तक्रार देण्यासाठी गेल्या असता पोलीस उपनिरीक्षक मीना वराडी यांनी त्यांची तक्रार घेतली नाही किंवा ह्या प्रकरणात तपास केला नाही. जर त्यांनी सदर घटनेची तक्रार केली असती, चौकशी केली असती तर नक्कीच ह्या महिलेचा शोध लागला असता आणि संध्याकाळपर्यंत ही महिला आपल्या पतीच्या घरी गेली असती. पण पोलिसांनी तक्रार न घेतल्यामुळं, कुठलाही तपास न केल्यामुळं ह्या महिला पोलीस उपनिरीक्षक यांना निलंबित करण्यात आलेलंच आहे. पण कदाचित अक्षता म्हात्रे ह्या महिलेचा जीवसुद्धा वाचला असता. म्हणजे हे पगारी माणसं असून सुद्धा गव्हर्नमेंटचा पगार घेत आहे आणि कामाची टाळाटाळ करताय. आता याबद्दल मी काही बोलणं, ह्या गोष्टी बऱ्याचशा तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर बालकनाथ महाराज आल्यानंतर त्यांच्यावरती संशय होता, त्यांची चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की मंदिर परिसरात अनेक सेवेकरी येतात, 2 दिवस 4 दिवस देवाच्या दरबारात राहतात, त्याच्यामुळं त्यांची पर्सनल चौकशी करणं हे याच्यासाठी कुठली साधनसामुग्री किंवा कुठलाही हे या मंदिरात उपलब्ध नाही आहे. त्यामुळे सेवेकरी येतात, पूजा करतात, आम्ही त्यांच्या डिटेलमध्ये जात नाही. पण अजून असं लक्षात आलं की हे पुजारी, यातली 2 पुजारी ही यांच्या संपर्कातील होते आणि हे इथं सेवेकरी म्हणून काम करायचे, खाणंपिणं सगळ्या गोष्टी करायचे. तर बालक महाराजच्या या गोष्टी लक्षात आलेल्या नाहीत. अजून या प्रकरणाची चौकशी चालू आहे. नक्कीच या दोषींना फाशीची शिक्षा व्हावा, कठोर कारवाई व्हावी आणि अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळावा. आणि खरोखर जर सासू नवरा हे जर दोषी असतील तर त्यांनाही त्या पद्धतीची शिक्षा व्हावी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.